मोठ्या म्हणजे म- ज्या महिला असतात त्या डोळ्यात काजळ घालतात. आपल्याकडे फार पूर्वीपासून ही परंपरा आहे काजळ वगैरे घालण्याची वगैरे असं. त्या काजळ घातल्याने सुद्धा डोळ्यांना, मोठ्यांना पण होतात इफेक्ट.
नाही नाही, कॉस्मॅटिक जो विषय आहे ना, काजळ किंवा कॉस्मॅटिक जो विषय आहे,
असं. kajal पेन्सिल येते, कोहल येतं.
kajal पेन्सिल बेसिकली असं आहे की हे जे काजळ पेन्सिल किंवा कॉस्मेटिक वापरतात तर हे वापरायला काही हरकत नाही, पण जेव्हा आपण लावतो तेव्हा <clears throat> डोळ्याच्या पापणीच्या बाहेरून लावावं. तुम्ही जर आत पाहिला तर तिथे एक वॉटर लाईन असते, म्हणजे पाणी दिसतं तिथे, त्याच्या बाहेर असावं, त्याच्या आतनं ते लावू नये, हे खूप महत्वाचं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि म्हणून तुम्ही जे काही लावता त्याच्यामुळं तुम्हाला नुकसान होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही लावत असाल तर ते स्वतःचं स्वतः लावा, दुसऱ्याची पेन्सिल घेऊन किंवा दुसऱ्याचे कॉस्मेटिक लावू नका. म्हणजे आपल्याकडे आपण पाहतो की एक कॉस्मेटिशियन सगळ्याला तोच कॉस्मेटिक लावतो, तसं होता कामा नये.
अच्छा. प्रत्येकाने आपापली म्हणजे ती आपापली
कारण हा कारण त्याने इन्फेक्शन होतं एकमेकाचं एकमेकाला, तसं करू नका, आपापले द्या त्यांच्याकडे, ते लावा. दुसरं जे कॉस्मेटिक तुम्ही लावता तर ते रिप्लेस करा, तीन महिन्यांनी त्याचं जे हे असतं त्याचं तेवढ्या रिप्लेस करून ते दुसरं घ्या आणि ते कॉस्मेटिक लावा, पण लावत असताना ते खालून लावा. मग आता ह्या कॉस्मेटिक तुम्ही जे लावता तर हे कॉस्मेटिक तुम्ही त्याला रोज स्वच्छ संध्याकाळी त्याला स्वच्छ धुवून काढून टाका, ते ठेवू नका. झोपीमध्ये कुठलंही कॉस्मेटिक तुमच्या डोळ्यावर असता कामा नये, कारण ते डोळ्यात प्रवेश करून डोळ्याचं नुकसान करू शकतं आणि म्हणून तो रात्री झो काढणं गरजेचं आहे.
कामात.
मग ह्यांनी काय होतं तर यांनी या डोळ्याला अलर्जी होऊन डोळे लाल होतात. तुम्ही जर पाहिलं काजळ घातण्या सगळ्याचे डोळे लाल होतात, डोळ्यामध्ये सगळे फॉलिकल्स, छोटे छोटे फॉलिकल्स येतात. आपल्या ज्या पापण्या आहेत ते रंग रंग येऊन जातो त्या पापण्याला, किंवा हे जे आपल्या पापण्या आहेत त्याला छोटे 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 पुरळे येतात, त्याला कलेजीवन किंवा स्टाय म्हणतो, कारण ते सारखं सारखं लावल्याने तिथल्या ग्लँडचं इन्फेक्शन होतं, कारण तुम्ही हाताने लावताय. आणि म्हणून जेव्हा तुम्ही लावता तुमचे हात अतिशय स्वच्छ करून साबणाने करून त्याच्यानंतरच ते लावलं गेलं पाहिजे. काजळ किंवा कॉस्मेटिक नाही लावणं कधीही चांगलं. लावत असाल तर त्याची काळजी घेणं गरजेचं असतं आणि तुम्ही जर त्याची काळजी घेऊन लावत असाल तर तुम्हाला लावायला काही हरकत नाही, पण काळजी घेऊन लावत नसाल तर हे कॉस्मेटिक तुमच्या डोळ्याला खूप नुकसान करू शकतात. आणि म्हणून कॉस्मेटिक नक्की वापरा, पण डोळ्याच्या बाहेरून, आणि ते तुमचं काम झालं की ते कॉस्मेटिक स्वच्छ काढून टाका.